नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी, म्हणजेच इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे करंट अफेअर्स. चला तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर सुरुवात करूया. प्रश्न आहे, कोल इंडिया लिमिटेडने अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीस हजार आदिवासी विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी कोणत्या कॉर्पोरेशनसोबत भागीदारी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, N S T F D C या कॉर्पोरेशनसोबत भागीदारी केली. कारण ही भागीदारी चार राज्यांमधील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलांना समर्थन देत असते, म्हणून ही कॉर्पोरेशन या कॉर्पोरेशनसोबत भागीदारी केली आहे. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाने दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्पादन आणि निर्यात दोन हजार तीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरपर्यंत वाढवण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इंडिया ॲज प्रोडक्ट नॅशनने. कारण हा उपक्रम धोरणात्मक दो सुधारणांमध्ये भारताला जागतिक उत्पादन केंद्र म्हणून स्थापित करण्याचे उद्दिष्ट ठेवत असतो. पुढचा प्रश्न आहे, राजस्थान विधानसभेने दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सक्तीच्या धर्मांतरावर दंड आकारणारे कोणते विधेयक मंजूर केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Rajasthan Prohibition of un Unlawful Conversion of Religious Bill दोन हजार पंचवीस. राजस्थान विधानसभेने दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सक्तीच्या धर्मांतरावर दंड आकारणारे विधेयक मंजूर केले आहेत. कारण हे विधेयक सक्तीच्या धार्मिक धर्मांतरांना प्रतिबंधक करण्याचे उद्दिष्टे ठेवत असतो. पुढचा प्रश्न आहे, भारत बंगालच्या उपसागरात कधी मिसाईल चाचणी घेण्याची अपेक्षा करतो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चोवीस पंचवीस सप्टेंबर दरम्यान दोन हजार पंचवीस रोजी भारत बंगालच्या उपसागरात मिसाईल चाचणी घेण्याची अपेक्षा करत आहे. कारण या तारखादरम्यान या क्षेत्रात संभाव्य मिसाईल चाचणीच्या कार्याची अधिसूचना जारी करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या रेटिंग एजन्सीने एफ वाय दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताच्या जी डी पी वाढीचा अंदाज सहा पॉईंट नऊ टक्क्यापर्यंत सुधारित केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फिच कंपनीने.
कारण भारताच्या पहिल्या तिमाहीत एप्रिल जून अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी केल्यामुळे फिचने अंदाज सहा पॉईंट पाच टक्केवरून सहा पॉईंट नऊ टक्केपर्यंत वाढवला आहे. पुढचा प्रश्न आहे, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आठवड्यापर्यंत भारताचा परकीय चलन साठा किती होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट सव्वीस बिलियन डॉलर इतका होता. कारण आर बी आयने चार पॉईंट झिरो तीन बिलियनची वाढ नोंदवली, ज्यामुळे एकूण रक्कम अंदाजे सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट सव्वीस बिलियन डॉलर झाली आहेत. पुढचा प्रश्न आहे, चोवीस सप्टेंबर रोजी मंगलूर टेक्नो व्हॅजा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात होणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक या राज्यात होणार आहेत. कारण हा कर्नाटक डिजिटल इकॉनॉमी मिशनचा भाग आहे, जो बियॉन्ड बेंगलूर उपक्रमाअंतर्गत आयोजित टेक शिखर परिषद आहेत. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतातील साखर उत्पादनाचा अंदाज काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चौतीस point nine million metric ton आहेत. कारण पुरेशा साठ्यासह भारत सरकार भारत साखर निर्यात करण्याच्या स्थितीत आहे. उत्पादन अंदाजे चौतीस पॉईंट नऊ मिलियन टनापर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने नवीन मार्गदर्शक तत्वानुसार प्रशिक्षणार्थ्यांची भत्त्याची श्रेणी सहा हजार आठशे ते बारा हजार तीनशेपर्यंत वाढवली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कौशल्य विकास आणि उद्योजक मंत्रालयाने एम एस डी ई या संस्थेने अद्ययावत मार्गदर्शक तत्वांनुसार प्रशिक्षणार्थी भत्ता वाढवला गेला आहे आणि या सुधारित श्रेणीत येत असतो. पुढचा प्रश्न आहे, कर्नाटकातील सह कर्नाटकातील हसन जिल्ह्यात गणेश चतुर्थी विसर्जनादरम्यान कोणती दुःखद घटना घडली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ट्रकच्या धडकेने दहा लोकांचा मृत्यू झाला आहे. कारण गणेश मिरवणूक विसर्जनादरम्यान एक ट्रक अभिया अनियंत्रित झाला, ज्यामुळे मृत्यू आणि अनेक जण जखमी झालेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दोन उपक्रमांनी प्रकल्पांनी स्टार्टअप इकोसिस्टीम मजबूत करण्यासाठी एम ओ यूवर स्वाक्षरी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन्ही अ आणि ब, म्हणजे स्टार्टअप इंडियासह फ्लिपकार्ट आणि स्टार्टअप इंडियासह कार देखो ग्रुप. कारण एम ओ यू स्टार्टअप्सना मार्गदर्शन, निधी, पायाभूत सुविधा इत्यादींद्वारे समर्थन देण्याचे उद्दिष्ट ठेवत असतो. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात पुरामुळे चौदा हजार चौदाशेपेक्षा जास्त गावे प्रभावित झाली आणि वीस हजारपेक्षा जास्त लोकांना वाचवण्यात आले? कारण याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंजाब या राज्यात. कारण मुसळधार पावसामुळे आणि धरणातून पाणी सोडल्यामुळे पंजाबमधील अनेक जिल्ह्यांमध्ये परिस्थिती बिकट झाली होती.
पुढचा प्रश्न आहे, नवीन गोड्या पाण्यातील मासा प्रजाती गारा नमबशी एन्सिस ची शोध कोणत्या भारतीय राज्यात झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मणिपूर राज्यात झाली. कारण ही प्रजाती मणिपूरमधील कामजोंग जिल्ह्यातील नमबशी खोऱ्याजवळ चिंदविन नदीच्या तारेतलोक उपनदीत सापडली आहेत. पुढचा प्रश्न आहे, वक्फ संशोधन कायदा दोन हजार पंचवीस लागू झाल्यानंतर मुर्शिदाबाद आणि त्रिपुरामध्ये निषेधाचा विषय होता. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनात राज्याचा हस्तक्षेप. कारण कायदा पारदर्शिता आणण्याचे उद्दिष्ट ठेवतो, परंतु टीकाकारांचा असा विश्वास आहे की यामुळे सरकारला वक्फ मालमत्तेवर अधिक नियंत्रण मिळवत असते, म्हणून वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनात राज्याचा हस्तक्षेप आहे. पुढचा प्रश्न आहे, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वाक्षरी केलेली भारत इस्रायल द्विपक्षीय गुंतवणूक संधी कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तंत्रज्ञान आणि संरक्षणवर आधारित आहेत. कारण ही बीट उच्च विकास क्षेत्रांमध्ये आर्थिक संबंधांचा विस्तार करत असते. पुढचा प्रश्न आहे, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सीलने N S T F D C सोबत कोणत्या प्रकारच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना समर्थन देण्यासाठी भागीदारी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलने. कारण ही भागीदारी चार राज्यांमधील तीस हजार आदिवासी विद्यार्थ्यांना सक्षम करत असते. पुढचा प्रश्न आहे, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित I N S Aravalli कोणत्या शहरात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुरुग्राम या शहरात आहेत. कारण ही समृद्धी क्षेत्र जागरूकता जागरूकतेसाठी किनारी आधारित सुविधांवर आहेत. पुढचा प्रश्न आहे, चोवीस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंगालच्या उपसागरात कोणती प्रमुख घटना घडणार आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारताद्वारे मिसाईल चाचणी होणार आहेत. कारण या तारखांवर बंगालच्या उपसागरात संभाव्य मिसाईल चाचणीची अधिसूचना जारी करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय शेअर बाजार निर्देशांक का वाढले? तर याचं बरोबर उत्तर आहे अमेरिकेसह ऑप्शन क्रमांक बी, अमेरिकेसह व्यापार चर्चांवरील आशावाद आणि फेडरल रिझर्व्हच्या दर कपातीची अपेक्षा आहेत. कारण बाजाराने अमेरिकेसह व्यापार चर्चांच्या संकेतावर आणि व्याजदरात कपात होण्याच्या अपेक्षांवर सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये स्पाइस जेटच्या उड्डाण आपत्कालीन परिस्थितीत काय घडले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, टेक ऑफ नंतर चार चाक पडले. म्हणजे कांडलामधून टेक ऑफ केल्यानंतर थोड्याच वेळात एक चालक निघाले. विमान मुंबईत सुरक्षितपणे उतरले आहेत. पुढचा प्रश्न आहे, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या अखेरीस भारताचे बाह्य कर्ज कोणत्या टप्प्यावर पोहोचले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सातशे छत्तीस पॉईंट तीन अब्ज डॉलरपर्यंत पोहोचले आहेत. कारण मार्च दोन हजार पंचवीसच्या अखेरीस भारताचे बाह्य कर्ज दहा टक्केपेक्षा जास्त वाढून सातशे छत्तीस पॉईंट तीन अब्ज डॉलर झाले, जे सात वर्षातील सर्वात जलद वाढ आहेत. पुढचा प्रश्न आहे, पी एल एफ एसनुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा बेरोजगारीचा दर यू आर किती होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पाच पॉईंट एक टक्के होता. कारण दुसऱ्या महिन्यात बेरोजगारीचा दर पाच पॉईंट एक टक्क्यापर्यंत घसरला होता. पुढचा पुढचा प्रश्न आहे, हरियाणातील गुरुग्राम येथे भारतीय नौदलाने तैनात केलेले I N S Aravalli म्हणजे काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नौदल तळ सुविधा आहेत. कारण I N S Aravalli ही गुरुग्राममधील एक नौदल सुविधा आहे, जी हिंद महासागर प्रदेशासाठी I M S C आणि माहिती फ्युजन सेंटरला समर्थन देत असते. पुढचा प्रश्न आहे, आकडेवारीनुसार भारतातील सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित खटल्यांची संख्या कोणत्या मुद्द्यावर प्रकाश टाकत असते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रलंबित खटल्यांची संख्या अठ्ठ्याऐंशी हजारपेक्षा जास्त जास्त झाली आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित खटल्यांची संख्या अंदाजे अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सतरापर्यंत वाढवली गेली आहेत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत भारताच्या बाह्य कर्जात दीर्घकालीन कर्जाचा वाटा किती असेल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सत्य एक्क्याऐंशी पॉईंट सात टक्के असेल. कारण एकूण बाह्य कर्जापैकी सुमारे एक्क्याऐंशी पॉईंट सात टक्के दीर्घकालीन कर्ज होत असते. मित्रांनो, हे होते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.